ओम नमः शिवाय. ओम नमः शिवाय. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटि समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. ओम नमः शिवाय. बाबांनो, तुकाराम महाराजांनी त्यांच्या काव्यामध्ये आज आपल्या शिवमहापुराणातील कथेमध्ये तुकाराम महाराजांच्या अभंगावरील प्रसंग सांगतो. महाराज म्हणतात, सोनियाचे ताट खिचडीने भरिले, सोनियाचे ताट खिरीने भरिले, बक्सावया दिले श्वाना लागी. सोनियाचे ताट खिरीने भरिले, बक्सावया दिले श्वाना लागी. मुक्ता फळहार खराशी घातला, मुक्ता फळहार खराशी घातला, कस्तुरी सुकराला चोजविली, कस्तुरी सुकराला चोजविली. वेद परायण बदिरा सांगे ज्ञान, वेद परायण बदिरा सांगे ज्ञान, तयाची ती खून काय जाणे. तुका म्हणे ज्याचे तेची एक जाणे, तुका म्हणे ज्याचे तेची एक जाणे, भक्तीचा महिमान साधू जाणे, भक्तीचा महिमान साधू जाणे. महाराज म्हणतात, सोन्याच्या ताटामध्ये खीर भरून कुत्र्या पुढे ठेवली. बघा, सोन्याच्या ताटामध्ये खीर भरून कुत्र्या पुढे ठेवली.
मोत्याचा हार गाढवाला घातला आणि डुकराच्या नाकाला कस्तुरी लावली तर त्यांचे त्यांना काय महत्व कळणार? कुत्र्याला सोन्याचे ताट दिले किंवा इतर कशामध्ये जरी खायला दिले, चांदीच्या ताटात दिले, त्याला काही कळणार नाही. जसे गाढव गाढवाला मोत्याचा हार घाला, कशाचाही हार घाला, त्याला काही कळणार नाही. डुकराच्या नाकाला कस्तुरी लावली, त्याला काय कळणार? आणि एखादा वेदपरायण मनुष्य भैर्याला जर ज्ञान सांगू लागला तर त्या भैर्याला ज्ञान सांगण्याचा काय उपयोग होईल? म्हणून ज्याचे जे खरे वर्म आहे, महाराजांनी सांगितल्याप्रमाणे भक्तीचा महिमा साधूच जाणू शकतो. म्हणून हे सोने आहे, हे चांदी आहे, हे मोत्याचा हार आहे, ही कस्तुरी आहे, हे चांगले आहे, हे वाईट आहे, हे फक्त मानवासच कळते, प्राण्यास नाही. एखाद्या ठिकाणी जेवणाचा कार्यक्रम ठेवून आपल्या ताटामध्ये पाच पक्वान्न तयार करून ठेवले, ते मानवाच्या लक्षात येईल. परंतु कुठलाही जो प्राणी आहे, कुत्रा असो, गाढव असो किंवा डुक्कर असो, याला तो कळणार नाही. म्हणून बाबांनो, वाईट कर्म सोडून देऊन भक्ती मार्गाकडे वळा, भगवंताचे नाम संकीर्तन करा, जेणेकरून भगवत कृपेने आपले जे सध्याचे जीवन आहे यापेक्षा पुढचा जो जन्म आहे तो आपणाला चांगला मिळावा यासाठी प्रयत्न प्रभूचे नाम संकीर्तन करून करावा. कारण हा जो जन्म आहे या जन्मात अन्न, मान आणि धन हे तो प्रारब्ध अधीन. मागच्या जन्मामध्ये जे आपण चांगले वाईट कर्म केलेले आहेत त्या कर्माचे फळ आपण या जन्मामध्ये भोगत आहोत. म्हणून तुम्हाला यांच्यासाठी मी एक सुंदर उदाहरण देतो. एखाद्या बँकेमध्ये आपली ठेव आहे, दहा वीस लाख रुपये जमा आहेत. ज्याही वेळेला आपण बँकेकडे जाऊन आपण बँकेला आपण चेक देऊ, तो चेक जोपर्यंत आपले बँकेमध्ये पैसे आहेत तोपर्यंत तो चेक स्वीकारून आपणास पेमेंट देईल. परंतु ज्या दिवशी आपलं बँक बॅलन्स संपलेला आहे, आपल्या प्रारब्धाचा भोग संपलेला आहे, आपली बँकेतली ठेव संपल्यामुळे बँक आपल्याला पैसे देणार नाही. तसेच मागच्या जन्मात केलेल्या चांगल्या वाईट कर्माचा प्रारब्धाचा भोग भोगणे आपले संपले म्हणजे आपले आयुष्य संपले. आपण जिवंत आहेत तोपर्यंत आपण आपल्या कर्माचे भोग भोगत राहणार आहेत. म्हणून आपले जीवन सुंदर आणि सुखी करण्यासाठी प्रभूचे नाम संकीर्तन करणे हे प्रत्येक जीवासाठी किती आवश्यक आहे या कथेवरून आपल्या लक्षात येईल. आणि मानवी जन्मच का हे पण या कथेवरून आपल्या लक्षात येईल. म्हणून सर्वांना विनंती आहे, हे जे आपलं सुंदर मानवी जीवन आहे हे पुन्हा प्राप्त करून घेऊन प्रभूचरणी कसे लीन होता येईल यांचा सारासार विचार करून चांगले वागा, चांगले सत्कर्म करा, एवढीच मी आपल्या सर्वांना विनंती करतो.